जिल्हा झटपट. पुण्यात बावीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या भारतातील सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय फलोत्पादन बागायती प्रदर्शनाचं उद्घाटन. नेवासा तालुक्यातील पाचेगाव इथल्या प्रवरा नदीपात्रात आंघोळीसाठी पोहायला गेलेल्या मामा भाच्याचा पाण्यात बुडून झाला मृत्यू. वाशिम जिल्ह्यातील तीनही मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा वाढला महिला मतदानाचा टक्का. मतदारांचा कौल कळणार उद्या. शिर्डी इथल्या श्री साईबाबांच्या मंदिरात नवीन दर्शनरांग संकुलातील सशुल्क दर्शन पास तसंच आरतीचे पास या सुविधा कालपासून कार्यान्वित. मुंबई शहर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी केंद्रांवर पुरेशा प्रमाणात आहेत सोयी सुविधा उपलब्ध. स्वतंत्र वैद्यकीय मदत कक्षासह ॲम्ब्युलन्सची करण्यात आली आहे व्यवस्था. बीडमधील अंबेजोगाईत चाळीसावा यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह पंचवीस ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान होणार साजरा. विविध कार्यक्रमांची पर्वणी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेच्या वतीनं संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान विचार संमेलनाचं आयोजन.